नमस्कार, मी vinod bahekar. NEET 2025. तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतील आज सकाळचे, कालचे, की री एक्झाम एमपीच्या कोर्टानं काय केलं की 75 स्टुडंटची री एक्झाम एनटीएला घ्यायची सांगितली. काय होईल नेमकं, आपल्यावर काय इफेक्ट होईल, सरळ सोप्या साध्या भाषेत सांगतो. बघा, जर समजा 75 स्टुडंटची री एक्झाम जर का एनटीएनं घेतली तर त्याला किमान 2 ते 3 आठवडे अजून वेळ लागू शकतो. म्हणजे आपली प्रक्रिया 2-3 आठवडे पुढे गेली Counselling ची. यानंतर काय होईल की एखादा आठवडा अजून एनटीए घेऊ शकतं की त्याचा रिझल्ट लागेल. मग आता तो जो रिझल्ट आहे तर तो फक्त 75 स्टुडंटचा असेल का? नाही, पूर्ण स्टुडंटला पुन्हा एकदा नव्यानं स्कोअर कार्ड डाउनलोड करावं लागेल. मग यामध्ये काय इफेक्ट होईल तर बघा, मागच्या वर्षी पण असं झालं होतं, यावर्षी पण सेमच प्रक्रिया होऊन राहिली. मग महत्वाच्या फक्त दोनच गोष्टी मी तुम्हाला सांगतो, त्याच महत्वाच्या आहे आपल्यासाठी, इतर कोणत्याही गोष्टी महत्वाच्या नाही. 75 स्टुडंटनं री एक्झाम दिली, 75 स्टुडंटनं एमपी मध्ये त्या कोर्टानं दिलेल्या आदेशानुसार एनटीएनं घेतलं ते, तर काय होईल की त्या 75 स्टुडंटला 720 पैकी 720 जरी मार्क आले तरी आपल्या स्कोअर कार्डवर मार्कांमध्ये काहीच इफेक्ट होणार नाही आपल्या, पण रँकवर इफेक्ट होईल. मग तो किती नाही इफेक्ट होईल? अरे 75 पैकी 75 मुलांना जरी 720 पैकी 720 मार्क आले तरी आपला रँक हा एकनं चेंज होईल फक्त, त्यापेक्षा जास्त नाही. आणि एकनं पण नाही, तो पॉईंटमध्ये डेसिमलमध्ये चेंज होऊ शकतो, कारण 720 पैकी 720 मार्क येणं सोपं थोडी आहे. तर त्यामुळे एकनं सुद्धा ऑल इंडिया रँक चेंज होणं खूप कठीण आहे. चेंज होईल डेसिमलमध्ये, म्हणजे पॉईंटमध्ये रँक येतील काही वरच्या विद्यार्थ्यांचे. तर त्यामुळे तुम्ही जर का खूप खाली आहे, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 8 लाख, तर तुमच्या रँकवर कोणताही फरक पडणार नाही, त्याची काळजी करू नका. मग आता अजून महत्वाचा मुद्दा कोणता बघा, आता तुमच्याकडे जे स्कोअर कार्ड आहे तर ते स्कोअर कार्ड आहे जुन्या रिझल्टचं. आपल्याला काय करावं लागेल की जेव्हा नवीन रिझल्ट एनटीए पब्लिश कराल, आता त्याला ऑगस्ट महिना पण होऊ शकतो, तर तेव्हा नवीन लिंक येतील रिझल्टच्या, तर त्यावेळेस आपल्याला ते नवीन स्कोअर कार्ड डाउनलोड करावं लागेल. त्यामध्ये आपला स्कोअर चेंज झालेला नसेल, रँकमध्ये पण मला नाही वाटत जास्त फरक पडेल, जो आहे तोच रँक येईल. पण काय होईल की त्याची डेट वेगळी येईल, ते प्रिंटिंगची डेट वेगळी येईल. आता जे तुम्ही प्रिंट केलेलं आहे स्कोअर कार्ड तर ते त्या रिझल्टच्या डेटचं आहे. आता नवीन जे मिळेल तर ते नवीन रिझल्टच्या डेटचं मिळेल. मागच्या वर्षी सुद्धा प्रत्येक मुलाकडे 2-2 स्कोअर कार्ड होते. मग आता तुम्हाला एकच काळजी घ्यायची की जे जुनं स्कोअर कार्ड आहे तर त्यावर जेव्हा नवीन रिझल्ट येईल तर त्या जुन्या स्कोअर कार्डवर आठवणीनं ओल्ड स्कोअर कार्ड असं आपण पेननं मार्किंग करून ठेवायचं, जेणेकरून ते कुठं अपलोड होणार नाही, कारण त्यावरची डेट वेगळी असेल. तर एवढं काम मात्र तेव्हा करायचं, आतापासून नाही केलं तरी चालतं. आता सर्वात महत्वाचा मुद्दा की सर याचा परिणाम अजून काय होईल, Counselling वर काय परिणाम होईल? बघा, रिझल्ट म्हणजे आता सध्या एक्झाम घेणं, रिझल्ट लावणं यामध्ये सहज 2, 3, 4 आठवडे लागू शकतात. तर त्यामुळे प्रक्रिया आता लेट होणार आहे. मग ते पीडब्ल्यूडीचं व्हेरिफिकेशन असेल, ऑल इंडिया असेल, डीम्ड कॉलेजेस असेल, युपीनं जरी इन्फॉर्मेशन बुलेटिन पब्लिश केलं तर त्यामध्ये सुद्धा आता त्यांना वेट करावं लागणार आहे. मग हे ज्यांनी पण रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतले तर ते पुन्हा एकदा नव्यानं प्रक्रिया सुरू करतील, केरळवाले सुद्धा. मग आता महाराष्ट्राचं काय होईल, तर महाराष्ट्राची प्रक्रिया तशी पण काहीच अपडेट नव्हतं, तर त्यामुळं आता किमान ऑगस्टचा पहिला आठवडा तरी लागू शकतो असे कुठं चिन्ह दिसत आहेत. म्हणजे एक पूर्ण महिना वेट करायचा. आणि हा जो कालावधी आहे तर हा आपल्या पालकांसाठी आणि विद्यार्थी मित्रांसाठी खूप त्रासदायक असतो, कारण वेटिंग पिरियड आहे पूर्ण. मागच्या वर्षीचे आमचे अनुभव आहे की या दिवसांमध्ये मानसिकता बदलत राहते. वेगवेगळ्या स्टेटमधून वेगवेगळे लोक कॉल करतात, हिंदी भाषिक वगैरे असतात, काही मराठी बोलतात की हम आपके ऍडमिशन करवा देंगे, मी तुमचे ऍडमिशन करून देतो, 100% गॅरंटी घेतो. तर ते फक्त थोडं शहानिशा करून कुठे तुम्हाला जर पैसे ट्रान्सफर करायचे असतील तर थोडी शहानिशा करूनच करा, कारण सगळेच लोक आपल्यासारखे नसतात. म्हणजे आपण ज्या पद्धतीनं वागतो तर तसं सगळे लोक वागणार नाही. आता jijau academy चं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की आम्ही जवळपास 27 लोक आहे, स्टाफ मेंबर्स असं मी म्हणत नाही, आमची एक टीम आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, हे सगळे आणि आपापलं जे टीम वर्क आहे तर ते आम्ही करतो. कारण हे जवळपास 16 लोक काउन्सिलर आहे आम्ही यामध्ये. तर त्यामुळं आमचा एकच मोटो आहे की पालकांना गाईड करायचं, त्यांना Counselling शिकवायचं, Counselling करायचं नाही. तर त्यामुळं हे जे आहे तर हे आतापर्यंत समजा आता आमचे रजिस्ट्रेशन क्लोजच होतात, रिझल्ट लागल्यावर काही दिवसात क्लोज होतात, यावर्षी पण पूर्ण झाले. तर त्यामुळं जर समजा तुम्ही कुठे जॉईन असाल तर त्या व्यक्तीला व्यवस्थित तुम्ही पण थोडं सहकार्य करा. बरेच लोक असे करून राहिले सध्या की सर आम्ही तिकडं Counselling फी भरलेली आहे पण आम्ही ती सोडून देतो पण तुम्हाला जॉईन होतो. कसं आता विषय काय आहे की ती फी नॉन रिफंडेबल असते त्या काउन्सिलरची, कारण त्यांनी पण ते वर्क केलेलं असतं. पण तुम्ही पण काय करा की एकदम ते सोडण्याचा विचार करू नका. मला व्हॉट्सअपला बरेच मेसेजेस असे ऑफिसच्या डेस्कटॉपला दिसतात की सर ती फी आम्ही सोडून देतो पण आम्हाला जॉईन करून घ्या. आणि खरं म्हणजे जॉईन करून घेण्यामध्ये काय नाही, पण अगोदरच आमचे स्टुडंट जे आहेत तर ते खूप जास्त झालेले आहे. म्हणजे आम्ही लिमिटेड घेतो, तेवढं लिमिट संपलं की आम्ही ते पूर्ण करतो. नंतर मग आम्ही काय करतो की आमच्या सगळ्या लोकांची एक मिटिंग घेतो आणि कोणाला जर समजा असं वाटलं की नाही मी माझ्या ग्रुपमध्ये अजून काही स्टुडंट घेऊ शकतो, मग त्यावेळेस पुन्हा आम्ही आमचे काही स्लॉट ओपन करून ठेवतो की तुम्ही जॉईन होऊ शकता. आता सध्या महाराष्ट्राचं जे ऑफिसला व्हिजिट येऊन नंतर फी पे करणं तर ते तर बंदच आहे, तर त्यामुळे तुम्ही येऊच नका, मी नसतो पण ऑफिसला. फक्त आता out of state UP, MP BMS किंवा UP MBBS असं सुरू आहे. ओके, ठीक आहे, आज आपण थांबूया, बाय.